खटाव येथे मरगुबाई देवी आणि लक्ष्मी देवीची प्राणप्रतिष्ठापना संपन्न. खटाव तालुका मिरज येथे श्री मरगुबाई देवी आणि लक्ष्मी देवीची मूर्तीची भव्य मिरवणूक काढून प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. खटाव येथे श्री मरवाई देवी आणि लक्ष्मी देवीच्या मूर्तीची मिरवणूक विठ्ठल मंदिरापासून मरगुबाई देवीच्या मंदिरापर्यंत गावातील प्रमुख मार्गावरून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील महिला सद्भक्त मोठ्या संख्येने आंबीलचे कलश घेऊन सामील झाले होते. सकाळी ठीक अकरा वाजून तीस मिनिटांनी मरगुबाई देवीचे व श्री लक्ष्मी देवीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमांमध्ये आलेल्या सर्व सद्भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी यात्रा कमिटीच्या वतीनं कल्लाप्पा कांबळे, मुरगप्पा कांबळे, मधुकर कांबळे, अनिल कांबळे, सिद्धाप्पा कांबळे, गणपती कांबळे, तुकाराम कांबळे हे यांनी नियोजन केलं होतं. Bureau report, S B N Marathi, Khatav.